Sujay यांच्यासोबत आपण नसलो तरी आपलं मार्गदर्शन आणि युतीचे सर्व नेते सुजय यांच्यासोबत असल्याचं भावूक वक्तव्य विरोधी पक्षनेते राधाकृष्ण Vikhe Patil यांनी केलं आहे. Sujay Vikhe Patil यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना आई वडील सोबत नसल्याची खंत व्यक्त केली होती. त्याबाबत राधाकृष्ण Vikhe Patil यांना विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
आई वडील नसल्याची खंत मी अनेक वेळेस भाषणातून मांडलेली आहे, पण त्या ठिकाणी मी अनेक वेळेस म्हटलो की या पक्षामध्ये असलेले आमचे महाजन साहेब असतील, त्यांनी वडिलांची भूमिका सातत्याने पूर्ण केली. पालकमंत्री साहेब हे पालकच आहेत, जिल्ह्याचे अधिकृत जाहीर केले तर त्यांना <clears throat> एवढे सगळे दिग्गज लोक, वडीलधारी मंडळी या ठिकाणी असतील तर मला पूर्णपणे विश्वास आहे की या जिल्ह्यातले आमदार हे सगळेच जण मला माझ्या आई वडिलांची कमतरता जाणून देणार नाहीत.
युतीचा उमेदवार आहे, युतीचे सगळे नेते बरोबर आहेत, त्याचा तो आत्मविश्वास त्याच्यामध्ये आहेच आणि त्यामुळे मला असं काही वाटत नाही की काही त्याला काही अडचण आहे. त्याचे राजकारणाची संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याच्या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये माझं मार्गदर्शन नेहमी त्याला लाभलेलंच आहे. त्यामुळं तो काही चुकीचा निर्णय घेईल असं मला वाटत नाही.